जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी. मित्रांनो, आता काही दिवसांपूर्वी NCERT ने आपला वैभवशाली इतिहास जो आहे, रामायण आणि महाभारत, प्रभू रामचंद्र आणि प्रभू श्रीकृष्णाची जी कथा आहे ती अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे व तो करण्याचा निर्णय झालेला आहे. पण हे करत असताना काही पुरोगामी लोक, अति हुशार पुरोगामी लोक या गोष्टींना विरोध करतायत. त्यांचं असं म्हणणं आहे की रामायण आणि महाभारत अशा पुरातन गोष्टी अभ्यासक्रमामध्ये कशासाठी इन्क्लूड करायच्या, कशासाठी समाविष्ट करायच्या? मला हे कळत नाही, या हिंदुस्थानमध्ये ही कसली लोकशाही आहे? हिंदुस्थानचा वैभवशाली वैभवशाली इतिहास रामायण आणि महाभारत हे जर मुलांना शिकवायचं चांगल्या संस्कारासाठी, देशभक्ती निर्माण होण्यासाठी, चांगल्या विचारांसाठी, तर मग काय शिकवायचं? पुरोगाम्यांना विरोधाला विरोध फक्त करायचा आहे का? आणि हिंदुस्थानमध्ये रामायण महाभारत शिकवायचं नाहीतर मग काय दुसरं काय शिकवायचं हे पण त्यांनी सांगावं. म्हणून फक्त विरोधाला विरोध करू नये. रामायण महाभारत हा हिंदुस्थानचा वैभवशाली इतिहास आहे, तो शिकवला गेलाच पाहिजे. त्यातून खूप काही शिकण्यासारखं आहे. देशभक्ती आहे, स्वाभिमान आहे, शौर्य आहे, संस्कार आहेत, खूप खूप काही घेण्यासारखं आहे. मित्रांनो, मोहम्मद बिन सलमान जे सौदी अरेबियाचे प्रिन्स आहेत, युवराज, त्या मोहम्मद बिन सलमान यांनी ज्यावेळेस त्यांच्या अभ्यासक्रमामध्ये इतर देशांचा अभ्यास समाविष्ट केला जात होता, त्यावेळेस आपल्या भारतातील म्हणजे हिंदुस्थानातील रामायण आणि महाभारत हा जो आपला वैभवशाली इतिहास आहे तो समाविष्ट त्यांच्या इतिहासामध्ये केला. 2021 सालची गोष्ट आहे. माझ्याकडे त्याचे पुरावे सुद्धा आहेत. मग मला एक सांगा, जर त्यांच्याकडे जर परदेशामध्ये आपला वैभवशाली इतिहास शिकवला जात असेल तर भारतामध्ये काय अडचण आहे? इंडिया टुडेची न्यूज आहे, आपण पाहू शकता. इंडिया टुडेच्या न्यूजमध्ये हे दाखवलं गेलेलं आहे की सौदी अरेबियाने सुद्धा आपला रामायण आणि महाभारत हा वैभवशाली इतिहास त्यांच्या अभ्यासक्रमात समाविष्ट केला आहे. जर ते लोक एवढ्या अभिमानाने ही गोष्ट करू शकतात तर आपण का नाही? त्यामुळे मला एकच विनंती आहे, जे कोणी पुरोगामी आहेत त्या लोकांना, की विरोधाला विरोध करू नका. रामायण महाभारत हे आपले संस्कार आहेत, आपला वैभवशाली इतिहास आहे आणि तो अभ्यासात कोणत्याही परिस्थितीमध्ये समाविष्ट करणे गरजेचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी.